मित्रांनो, ज्यावेळी आपण सेकंड हँड कार खरेदी करत असतो त्यावेळी सगळ्यात मोठा प्रॉब्लेम येतो ती गाडीची कंडिशन चेक करताना. त्यासाठी मी आज तुम्हाला एक प्रॅक्टिकली दाखवणार आहे की गाडीची कंडिशन कशा प्रकारे आपण स्वतः चेक करू शकतो, कोणत्या कोणत्या गोष्टी आपण सेकंड हँड कार खरेदी करताना चेक केल्या पाहिजेत, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे जय, स्वागत आहे तुमचे आपल्या Auto Dnyan YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आता आपण प्रॅक्टिकली पाहू की गाडी ही कशा प्रकारे आपण चेक करू शकतो जेणेकरून आपली फसवणूक सेकंड हँड कार खरेदी करताना होणार नाही. तर मित्रांनो, सर्वात पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती अशी आहे की आपल्या गाडीचे डॉक्युमेंट अगदी व्यवस्थित तपासून पाहणे. त्यासाठी तुम्ही जी RC तुम्हाला प्रोव्हाइड करेल, जो सेलर असेल किंवा ज्या प्लॅटफॉर्मवरून किंवा ज्या डीलरकडून तुम्ही गाडी घेत आहात त्यांच्याकडून त्या गाडीची RC घेणे आणि स्वतः त्या गाडीचा चॅसी नंबर व इंजिन नंबर ह्या दोन्ही गोष्टी स्वतः जाऊन चेक करणं. तर बऱ्याच लोकांना माहिती नसतं की गाडीचा चॅसी नंबर आणि इंजिन नंबर कोणत्या ठिकाणी लिहिलेला असतो. तर मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, तो कुठे पाहायचा असतो आणि कशा प्रकारे तो लिहिलेला असतो. तर इंजिन गाडीच्या बोनेटच्या आतमध्ये इंजिन नंबर व चेसी नंबर मेन्शन केलेला जातो. आता जो तुम्ही पाहत आहात हा चॅसीवरती केलेला प्रिंट चेसी नंबर आहे आणि याच्यासोबतच बऱ्याच गाड्यांमध्ये असा टॅग पण दिला जातो की त्याच्यावरती इंजिन नंबर व चेसी नंबर हा मेन्शन केला जातो. पण मित्रांनो, तुम्ही नेहमी चॅसी नंबर हा जो चॅसीवरती प्रिंट केलेला आहे तोच नंबर पाहणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, हे झालं चेसी नंबर पाहण्याबद्दलची माहिती. आता आपण दुसऱ्या गोष्टी पाहू की कोणत्या कोणत्या गोष्टी आपण आणखीन तपासल्या पाहिजेत. त्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा जो पॉईंट येतो तो येतो गाडीची बॉडी लाईन पाहणे. बॉडी लाईन पाहणे म्हणजे काय मित्रांनो, गाडीवरती कुठेही डेंट नसला पाहिजे. डेंट असले तर ते कशामुळे आलेले आहेत हे पाहणं गरजेचं आहे. ते डेंट मायनर आहेत की मेजर आहेत, गाडी रिपेंटेड आहे का नाही हे पाहणं गरजेचं आहे. गाडीमध्ये रस्टिंग कुठे झालेलं आहे का नाही हे पाहणं गरजेचं आहे. तर यासाठी गाडीची संपूर्ण बॉडी लाईन पाहणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो मित्रांनो, या गाडीमध्ये थोडासा रस्टिंगचा इश्यू या ठिकाणी झालेला आहे, आपण पाहू शकतो. जर का असा रस्टिंगचा इश्यू असेल तर तुम्ही निग्लेक्ट पण करू शकता किंवा याबद्दल तुम्ही त्या सेलरसोबत किंवा जो डीलर असेल त्याच्यासोबत चांगल्या पद्धतीने नेगोशिएट करू शकता. हे रस्टिंगची फक्त इनिशियल स्टेज आहे, अशा स्टेजमधलं रस्टिंग तुम्ही घेऊ शकता. पण महिंद्रा आणि टाटांच्या गाड्यांचं असं सुद्धा रस्टिंग असलं तरी घेणं शक्यतो टाळावं, कारण त्या गाड्यांमध्ये रस्टिंगचा इश्यू खूपच मेजर आणि खूपच फास्ट वाढतो. तर मित्रांनो, आत्ता ज्या गोष्टी मी तुम्हाला दाखवल्या यासोबतच तुम्ही गाडीमध्ये गाडी रिपेंटेड आहे का नाही हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. गाडी जर का रिपेंटेड असेल तर ती कोणत्या कारणामुळे रिपेंटेड आहे, त्या गाडीचा मेजर ॲक्सिडेंट झाला होता की त्या गाडीचा कोणता दुसरा इश्यू होता किंवा त्या गाडीला रस्टिंग झालं होतं किंवा कोणता स्पेअर पार्ट त्या गाडीचा बॉडीमधला चेंज झाला आहे, या गोष्टी पाहणं अत्यंत गरजेचं आहे. तर आत्ता मी ज्याप्रमाणे तुम्हाला गोष्टी दाखवल्या याप्रमाणे सगळे डेंट बघणं, गाडीचा कलर क्वालिटी बघणं, या गोष्टी तपासणं अत्यंत गरजेचं आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ॲक्सिडेंट झाला असेल त्या गाडीचा तर तो कसा ओळखावा याबद्दलची माहिती.
ॲक्सिडेंटल गाडी कशी ओळखावी मित्रांनो, याबद्दलची माहिती आपण आता पाहूयात. तर सर्वात पहिली गोष्ट येते, जे गाडीमध्ये अशा ठिकाणी जे मेटल शीट असतं, हे जे पंच केलेलं असतं, हे तर तुम्ही पाहू शकता, असं पंच हे फक्त फॅक्टरी फिटेडच होऊ शकतं, त्यानंतर अशा प्रकारे पंच होऊ शकत नाही. त्यामुळे हे असे जे सिम्बॉल आहेत, हे पंच आहेत, हे तुम्ही पाहणं अत्यंत गरजेचं आहे. या गोष्टी आहेत मित्रांनो, ह्या फक्त फॅक्टरी फिटेडच गाडीमध्ये असू शकतात. जर का तुम्ही रिपेअर केलं तर रिपेअर वर्क असं होऊ शकत नाही, त्या ठिकाणी तुम्हाला वेल्डिंगचे स्पॉट हे नक्कीच दिसू शकतात. यानंतर जी सर्वात महत्त्वाची जी गोष्ट असते ती पाहूया आपण. यानंतर मित्रांनो आपण बोनेटच्या आतमध्ये पाहूया की गाडी ॲक्सिडेंटल आहे की नाही कशावरून ओळखावी. तर मित्रांनो त्यासाठी सुरुवातीला आपण पाहणं गरजेचं आहे की या ठिकाणी जे सस्पेन्शनचा जो नट असतो, हा नटवरती जे मार्क कंपनीमधून येत असतं हे मार्क असंच असलं पाहिजे, त्याच्यावरती कोणताही बदल असता कामा नये. हे जर का मार्क असं मॅच होत नसेल तर याचा अर्थ असा आहे की ही गाडी एकतर ॲक्सिडेंटल आहे किंवा या गाडीमध्ये सस्पेन्शनचं काम झालं आहे. त्यासोबतच हे जो मोनोकॉक जो असतो, पूर्ण चॅसीचा जो फ्रेम असते पूर्ण, यामध्ये कोणत्याही प्रकारचं वेल्डिंग किंवा कोणत्याही प्रकारचा स्पॉट आपल्याला दिसता कामा नये. आणि बऱ्यापैकी आपण पाहू शकतो हे बोनेट आहे, बोनेटमध्ये सुद्धा आपण बऱ्याचशा गोष्टी चेक करू शकतो. जर का याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं वेल्डिंग किंवा कोणताही स्पॉट आपल्याला जर का दिसत असेल तर या गाडीमध्ये कोणता ना कोणता ॲक्सिडेंटल प्रॉब्लेम झाला होता हे आपण ओळखून घेऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो इंजिन माउंट, ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या मी आता तुम्हाला दाखवू शकत नाही, पण तुम्ही चेक करू शकता. तर या गोष्टी तुम्ही नक्कीच तपासल्या पाहिजेत. यानंतर मित्रांनो आपण पाहू गाडीच्या इंजिन कंडिशन. बेसिक बेसिक गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे, कशा पद्धतीने ओळखावं की गाडीचं इंजिन चांगलं आहे ते. आता आपण काय करूयात, गाडी स्टार्ट करून बघूयात. गाडी स्टार्ट केल्यानंतर गाडीच्या इंजिनच्या कंडिशनबद्दलची माहिती कशी पाहावी मी हे तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट जी असते, जर का इंजिन बॅकफायर मारत असेल किंवा इंजिनमध्ये काहीही प्रॉब्लेम असेल तर हे जे आपण ज्या ठिकाणावरून इंजिन ऑइल चेक करतो ती स्ट्रीप बाहेर काढायची आणि पाहायचं इथून कोणत्याही प्रकारचं जर का ऑइल बाहेर येत असेल, या स्ट्रीपमधून कोणत्याही प्रकारचं एक थेंब जरी ऑइल बाहेर येत असेल तर असं ओळखायचं की इंजिनचं कंडिशन बेकार आहे, इंजिनमध्ये मेजर प्रॉब्लेम आहे. तर अशी गाडी चुकूनही कन्सिडर करायची नाही आहे. यानंतरची सर्वात महत्त्वाची गोष्ट असते इंजिनच्या नॉईज, इंजिनचं व्हायब्रेशन. जर का इंजिनमध्ये जर का आयडलला अशी गाडी उभी असताना जर का वेगळा कोणता तरी आवाज येत असेल किंवा वेगळा कोणता तरी नॉईज येत असेल किंवा व्हायब्रेशन जास्त होत असतील तर तुम्ही ओळखून घेतलं पाहिजे की या गाडीमध्ये कोणता ना कोणता इंजिनचा मेजर प्रॉब्लेम आपल्याला भविष्यात फेस करावा लागणार आहे. त्यामुळं गाडी घेताना ह्या बेसिक गोष्टी तुम्ही नक्कीच तपासल्या पाहिजेत. यानंतर अजून एक गोष्ट मित्रांनो खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे ज्यावेळी तुम्ही गाडी आयडलला स्टार्ट कराल त्यावेळी गाडी धूर सोडते का, आणि जर का धूर गाडी सोडत असेल तर तो पांढऱ्या कलरचा आहे की काळ्या कलरचा आहे हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. जर का व्हाईट स्मोक गाडी सोडत असेल तर अशी गाडी कन्सिडर करणं शक्यतो टाळा, कारण त्या गाडीमध्ये इंजेक्टरचा प्रॉब्लेम असू शकतो. इनिशियल स्टेजला जर का 5 ते 10 सेकंदामध्ये जर का ब्लॅक स्मोक येत असेल तर तो काही असा घाबरायचा इश्यू नाही आहे, ते फ्यूल बर्न होत असतं त्याच्यामुळे तेवढा तो ब्लॅक स्मोक येत असतो, त्याच्याबद्दल एवढं काही असं सिरियस होणं गरजेचं नाही. पण व्हाईट स्मोक जर का येत असेल तर त्याकडे गांभीर्यानं बघणं अत्यंत गरजेचं आहे.
यानंतर पाहू मित्रांनो आपण जो गाडीतला सर्वात महत्त्वाचा रोल प्ले करतात ते म्हणजे टायर्स. टायर्स कसे चांगले आहेत की नाही हे पाहावं सेकंड हॅण्ड कार खरेदी करताना, कारण सेकंड हॅण्ड कार खरेदी करत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे कमी पैशामध्ये चांगली कार आपल्याला मिळणं. आणि जर का टायर खराब असतील तर 15 ते 20 हजार रुपयाचा खर्च आपल्या या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे टायर कंडिशन आपण चेक करायची कशी असते हे मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, या ठिकाणी जे इंडिकेटर आहे या इंडिकेटरनुसार गाडीचे टायर्स चेक केले पाहिजेत. या इंडिकेटरच्या वरती भरपूर टायर चांगले असले पाहिजेत आणि टायर हे आजकाल फसवणूक खूप होत आहे. टायरमध्ये सुद्धा रिमोल्डचे टायर असतात, तेच तुम्हाला नवीन टायर म्हणून दिले जातात, तर ते कसे ओळखावे याबद्दलचा किंवा टायर रिलेटेड संपूर्ण व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येत आहे. टायर कसं निवडावं, कोणतं टायर कोणत्या गाडीसाठी बेस्ट आहे. तुमचं जर का रनिंग हायवेला आणि गावाकडे असेल तर तुम्ही कोणतं टायर निवडलं पाहिजे, तुमचं जर का सगळंच रनिंग हायवेवरती असेल तर तुम्ही कोणतं टायर निवडलं पाहिजे आणि टायर कसं निवडावं याबद्दलची संपूर्ण माहिती आपण नवीन येणाऱ्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व त्या शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर मित्रांनो, आता आपण पाहू की गाडीची कंडिशन ह्या आतमधून कशा प्रकारे चेक केली पाहिजे. तर सर्वात पहिली गोष्ट आहे की तुम्ही गाडीची टेस्ट ड्राईव्ह घेणं खूपच गरजेचं आहे. टेस्ट ड्राईव्ह घेतल्यानंतर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी यामध्ये समजतील. तर गाडी ज्यावेळेस पहिल्यांदा आपण सेल्फ घेतो त्यावेळी गाडी किती वेळ लावते सेल्फ घ्यायला हेही पाहणं तेवढंच गरजेचं आहे. जर का गाडी जास्त वेळ सेल्फ घ्यायला लावत असेल तर त्या गाडीच्या स्टार्टरमध्ये काही ना काही इश्यू आहे हे समजून घ्या, किंवा त्या गाडीची बॅटरी ही वीक आहे, या गोष्टी तपासणं खूप गरजेचं आहे. तर आता आपण ड्राईव्ह करत पाहूया की गाडी कशी तपासायची असते. तर मित्रांनो, आता मुद्दामून आपण या ठिकाणी कच्च्या रोडवरती गाडी घेऊन आलेलो आहे. याचं कारण असं आहे की ज्यावेळी आपण सेकंड हॅण्ड कार खरेदी करण्यासाठी जातो त्यावेळी आपण अशा रोडवरती गाडी नेऊन चेक केलं पाहिजे की या गाडीमध्ये कोणत्याही प्रकारचा रॅटल नॉईज आपल्याला पाहायला मिळतो का. जर का रॅटल नॉईज खूपच जास्त येत असेल तर अशी गाडी घेणं शक्यतो अवॉइड करावं, कारण ते खूप इरिटेट तुम्हाला प्रत्येक वेळी करू शकतं. यानंतरची गोष्ट आहे की स्टेअरिंग तपासणं. मित्रांनो, स्टेअरिंग कशा पद्धतीने तपासावं हे मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे, पण त्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, सेकंड हॅण्ड कार खरेदी करताना तुम्ही प्रत्येक गोष्ट तपासणं गरजेचं आहे. माझ्या ओळखीचा तो मनुष्य आहे किंवा एखाद्या ओळखीच्या डीलरकडून गाडी घेतोय अशा गोष्टी करण्यापेक्षा तुम्ही स्वतः त्या गाडीचं परीक्षण करणं, निरीक्षण करणं अत्यंत गरजेची गोष्ट आहे. त्या गाडीमधला रॅटल नॉईज, त्या गाडीच्या बेसिक गोष्टी मी जे आत्ता तुम्हाला सांगितल्या आहेत ह्या गोष्टी तुम्ही तपासणं खूप गरजेचं आहे. त्यासोबतच मित्रांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट मी सांगेन की गाडीचं स्टेअरिंग रॅक चांगलं आहे की नाही हे कसं पाहायचं. त्यासाठी गाडी एखाद्या प्लेन सरफेसवरती, चांगल्या रोडवरती अशा ठिकाणी उभा करायची, गाडी पूर्णपणे आयडल कंडिशनला ठेवायची आणि स्टेअरिंग पूर्ण या साईडला आणि या साईडला फिरवून पाहायचं. जर का कोणत्याही प्रकारचा नॉईज तुम्हाला येत असेल किंवा स्टेअरिंग खूपच हार्ड जात असेल तर ओळखून जायचं की या गाडीच्या स्टेअरिंग रॅकमध्ये प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो, ह्या गोष्टी तुम्ही सेकंड हॅण्ड कार खरेदी करताना नेहमीच तपासल्या पाहिजेत. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करावं, त्या शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.